मी Smita Mohrir. एक दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्यामध्ये असं सांगितलं होतं की आपली भारतीय संस्कृती, आपले सण वार या सर्वांची माहिती आपल्या मुलांना असणं आवश्यक आहे आणि ते संस्कार आपण घरातूनच देतो. पहिल्यांदा तर मी सर्वांची आभारी आहे की त्यांनी प्रत्येकाने त्या गोष्टीवर कमेंट्स केला, विचार केला आणि प्रत्येकाची आपापली मते मांडली. काही जणांनी असं लिहिलं की म्हणजे जितके पालक जबाबदार आहेत तितके शिक्षक किंवा शाळासुद्धा जबाबदार आहेत. तर त्याचं उत्तर असं आहे की आपण जेव्हा लहान होतो त्यावेळी शाळेमध्ये तर आपले कोणते सण म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल काही माहिती सांगितली नाही. ही माहिती आपण घरातूनच शिकली आणि त्यामुळे आपल्या सगळ्या सणांची माहिती आपल्या आईवडिला आईवडिलांकडून आपल्याला मिळाली. त्यामुळे आपण शाळेला जबाबदार नाही ठेवू शकत. आणि दुसरी गोष्ट, आजकालचे पालक शाळेकडून फक्त ग्रेड, पर्सेंटेज एवढ्याचाच विचार करतात. मग ते काय शिकवत म्हणजे ते अभ्यासाला काय आहे किंवा आपण घरी काय घ्यायला पाहिजे या गोष्टींचा कोणीही विचार करत नाही. तो विषय थोडा बाजूला आहे. आता आपण आता सध्या सणवार आणि भारतीय संस्कृतीबद्दल आपण बोलत आहोत. तर ॲक्च्युली शाळा आणि पालक हे दोघेच नाही तर पूर्ण समाजसुद्धा याला जबाबदार आहे. कारण प्रत्येकाकडून मूल शिकत राहतं, तो विद्यार्थी भवितव्य घडवत राहतो आणि त्यामुळे जितकं समाज आहे तितकंच घरातूनही या गोष्टी मुलांना शिकवणं आवश्यक आहे. आणि दुसरी अजून एक कमेंट अशी होती की अभ्यासक्रमामध्ये आपण सणांबद्दल म्हणजे ते इन्क्लूड असायला पाहिजे. बरोबर आहे, आहे आता सध्याच्या सिलेबसमध्ये सणवाराबद्दल आहे त्याची माहिती, म्हणूनच तेव्हा ती लक्षात गोष्ट आली की लोक म्हणजे मुलांना की भारतीय सण म्हणजे काय हे माहिती नाही. म्हणजे जसं उदाहरणार्थ मकर संक्रांत, मुलांना फक्त एवढंच माहिती आहे की त्यावेळेस आपण तिळगुळ देतो, पण ते का देतो, त्याचं कारण काय किंवा त्याचं महत्त्व काय, त्या त्या दिवशी आपल्या आई काय करते, वाण काय म्हणतात, कशामुळे द्यावं, लोक आपल्याकडे हळदी कुंकाला काय यावेत, या ज्या गोष्टी आहेत ना या आपण फक्त घरातच शिकू शकतो. त्यामुळे मला असं वाटतं की कोणी एकमेकांना जिम्मेदारी किंवा एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा आपण मुलांना कसं घडवावं याचा जास्त विचार करावा. पालकांनी शिक्षकांवर किंवा शाळेवर किंवा शाळांनी पालकांवर, शिक्षकांनी पालकांवर किंवा आपण समाजावर या गोष्टी एकमेकांवर आरोप न करता मुलांना प्रत्येक गोष्टीतून, घरातून असो, शाळेतून असो, समाजातून असो, आपण त्यांना कसं घडवता येईल आणि आपल्या भारतीय संस्कृतीची, सणावारांची जास्तीत जास्त कशी माहिती मिळवता येईल, कशी माहिती देता येईल या गोष्टीसुद्धा शिकवल्या पाहिजे. आणि प्रत्येकाचंच कर्तव्य आहे.
त्यामुळे एकमेकांवर आरोप करण्यापेक्षा आपण पुढे गेलं पाहिजे आणि मुलांना शिकवलं पाहिजे. तर आता आजपासून दिवाळी सुरू आहे. मला असं वाटतं की यापेक्षा चांगला मुहूर्त सापडणार नाही. तर चला आजपासूनच दिवाळीचं महत्त्व मुलांना सांगूया की नेमकं काय असतं, का करतात दिवाळी किंवा किती दिवसाची दिवाळी असते, प्रत्येक दिवसाचं महत्त्व करणार आहे. त्यामध्ये तर मी सांगणारच आहे महत्त्व, पण मला असं वाटतं की तुम्ही सुद्धा जातं अभ्यासक्रमात असल्यापेक्षा म्हणजे अभ्यास करण्याची गरज आहे का या गोष्टींना? कारण शाळेमध्ये फक्त शिकवता येतं, प्रात्यक्षिकरित्या आपण घरातूनच त्यांना सांगू शकतो. तर मला असं वाटतं चला आपण सर्वांनी मिळून भारतीय संस्कृती लहानपणी आपल्याला झाली, आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलं. आज वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस, जो अश्विन महिन्यातील द्वादशीला येतो. वसु म्हणजे धन आणि द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी. आणि हा सण आपण का साजरा करतो, त्याचं महत्त्व काय हे थोडक्यात मी सांगत आहे. हा सण म्हणजे दिवाळीचा पहिला दिवस, हे तर मी तुला तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, म्हणजे आजपासून दिवाळीची सुरुवात होते आणि उद्या धनत्रयोदशी. ॲक्च्युली या वसुबारसचा उद्देश असा आहे की घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे, कुटुंबाला चांगलं आरोग्य मिळालं पाहिजे आणि भरपूर शेती उत्पादन व्हावं, हा सुद्धा त्यामागचा उद्देश आहे. आणि त्या त्यामुळं या दिवशी स्त्रिया उपवास करतात. उपवास म्हणजे फराळाचं नाही खात, उपवासामध्ये असतं बाजरीची भाकरी, गवारीच्या शेंगा, हरभऱ्याची डाळ, या सगळ्यांचा मिश्रण किंवा हे वेगवेगळे पदार्थ करून हे उपवास सोडतात आणि स्वागतासाठी, दिवाळीच्या स्वागतासाठी तयारी करतात. आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे गाईला सर्वात जास्त महत्त्व आहे, गोमाता. आपण असं म्हणतो की तिथे सर्व देवांचा वास वास आहे, त्यामुळे आपण गा गाय गाईला पूज्य मानलेलं आहे. त्यामुळं दिवाळीची सुरुवात ही सुद्धा गाईपासूनच होते. वसुबारसच्या दिवशी गाय आणि तिच्या पिल्लांची पूजा केली जाते. मग काही जण आता तुम्ही म्हणताल की शहरामध्ये कुठं येणार गाय आणि वासरू, मग त्यावेळेस त्यावेळेस सुद्धा उपाय आहे. छोटे छोटे असे पुतळे मिळतात, सण याचे लाकडाचे मिळतात किंवा पितळेचे मिळतात. तर या ते छोट्या छोट्या प्रतिमा घेऊन आपण त्याची घरी पूजा करू शकतो आणि दिवाळीला सुरुवात करू शकतो. तर चला हा सण वसुबारस जो आज आहे, या सर्व सर्व माझ्या श्रोत्यांना वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या सुद्धा शुभेच्छा. आजची सुरुवात जोमाने करूया आणि अजून काही महत्त्व तुम्हाला माहीत असेल तर प्रतिक्रियामध्ये नक्कीच द्या.
आणि मी जसं सांगितलं तसं आपल्या मुलांनाही शिकवा. धन्यवाद.